जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान अध्यक्ष, माजी अध्यक्ष श्री पुरुषोत्तम महाराज मोरे यांना देखील मी जगद्गुरु तुकोबारायांच्या स्थानी पाहतो. मी माझ्या काशी विद्वत परिषदच्या वतीने आणि वाळंज कुटुंबियाच्या वतीने प्रार्थना करतो, विनंती करतो की थोड्याच वेळामध्ये आपण आशीर्वचन द्यावं.
लय वेळ नाही. रामकृष्ण हरी. जगाच्या बाजारी सर्व काही मिळेल, परी संत दर्शन होईल दुर्लभ. असता जाता रवी धरवेल, पाये हेळा सागर तळवेल, परी त्या साधूची भेट न होईल का. पण नामदेव महाराज आणि वाळूचे दिन झाले, झाली पापा तारली, धन्य गेले उठवली. म्हणून महाराज आजचा दिवस म्हणजे काय, धन्य आज दिन झाले संतांचं दर्शन. आणि संतांचं दर्शन झालं म्हणजे काय आले, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी, दसरा दिवाळी तोची आम्हा सण सख्या हरिजन भेटते. असा पुण्य लाभ आम्हा सगळ्या परिवाराला च्या मार्फत तुम्ही हा सगळ्यांना हा योग घडवून आणला. तुमचं म्हणावं तेवढं धन्यवाद कमीच आहे, कारण एकाची भेट व्हायला खूप दुर्मिळ योग होतो. पण सगळ्यांचं तुम्ही एवढे संत सगळ्यांना व्यासपीठावरती बसून सगळ्यांना आचार्यांना तुम्ही सन्मान केला, तर तुमचं वाळून फुटल्यानंतर ते संत तुकाराम संत खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.